नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा डिसेंबर महिना लागणार आहे समजा 1 तारखेपासून. तर या डिसेंबर महिन्यापासून बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपल्या शासनाने चेंजेस केलेले आहे. म्हणजे आधार कार्डचा असो किंवा रेशन कार्ड असो किंवा आपलं पॅन कार्ड असो, बऱ्याचशा चेंजेस यामध्ये केलेले आहे आपल्या राज्य सरकारने, केंद्र सरकारने. अशीच एक प्रकारचा बदल, आपल्या बदल म्हणण्यापेक्षा न करण्यासारखी गोष्ट आपल्या राज्य शासनाने केलेली आहे. ती म्हणजे आपल्या थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आपल्या राज्य शासनाने आपल्या म्हणजे जी भाडेवाढ आहे आपल्या एसटी महामंडळाची, त्यामध्ये जवळपास 18 ते 15% भाडेवाढ केलेली आहे. तर ती भाडेवाढ कशी असणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कोणाकोणासाठी त्याचा फायदा होणार आहे आणि कोणाकोणाला ते फ्रीमध्ये मिळणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमकं काय असणार आहे या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला नक्कीच कळून जाईल. तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने म्हणजे आपल्या एसटीने राज्य सरकारकडे जवळपास 18% तिकीट दरवाढीचा प्रस्ताव सादर केला होता. गेल्या 3 वर्षापासून एसटीच्या तिकिटांच्या दरामध्ये कोणतीही वाढ न झाल्याने आणि वाढत्या खर्चामुळे महामंडळावर मोठ्या आर्थिक ताण हा पडला आहे. या पार्श्वभूमीवर सादर करण्यात आलेला हा प्रस्ताव राज्यातील लाखो प्रवाशांच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. सध्या महामंडळाला जवळपास 15 कोटी रुपयांचे नुकसान सहन करावं लागत आहे. या तोट्यामागे अनेक कारणे आहेत. त्यात कर्मचाऱ्यांच्या वेतनात झालेली वाढ, इंधन दरवाढ, वाहनांच्या सुट्ट्या भागांच्या किमतीत झालेली वाढ, तसेच टायर आणि लुब्रिकंटच्या वाढत्या किमती यामुळे महामंडळांचा खर्च हा वाढला आहे. या सर्व बाबींचा विचार करता महामंडळाने तिकीट दरवाढीचा प्रस्ताव हा राज्य सरकारकडे सादर केला होता. तर शेवटची दरवाढ हे जवळपास 3 ते 4 वर्षा अगोदर झाली होती, म्हणजे 27 नोव्हेंबरला, म्हणजे 27 नोव्हेंबर 2021 रोजी झाली होती. त्यानंतर 3 वर्षात जगभरात आणि देशात अनेक आर्थिक स्थितीत बदल झाले. कोविड-19 सारख्या साथीनंतर सर्वत्र महागाईही वाढली. वाहतूक क्षेत्रावर त्याचा विशेष परिणाम दिसून आला. इंधन दरवाढीमुळे वाहतूक खर्चामध्ये मोठी वाढ झाली आहे. याशिवाय वाहनांच्या देखभाल दुरुस्तीचा खर्चही वाढला आहे. या सर्व परिस्थितीत एसटी महामंडळाला आपला दैनंदिन खर्च भागवणे हे सध्या कठीण होत चाललं होतं. तर प्रस्तावित दरवाढीचा सर्वसामान्य प्रवाशावर कसा परिणाम होणार आहे ते आपण बघूया. सध्याच्या अंदाजानुसार 10 रुपयांच्या तिकिटामागे जवळपास 15 रुपये अधिक मोजावे लागणार आहे आता. विशेष म्हणजे पुणे मुंबईच्या ज्या राष्ट्रीय महामंडळ आपण प्रवास करतो त्यामध्ये जवळपास 50 ते 60 रुपयांनी ही तिकीट दरवाढ होणार आहे. मात्र महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणाऱ्या सवलतीवर या दरवाढीचा कोणताही परिणाम होणार नाही असे महामंडळाने स्पष्ट केले आहे. राज्यात 5 डिसेंबर 2024 रोजी नवे सरकार स्थापन होणार असल्याने या प्रस्तावावर नव्या निर्णयावर नव्या सरकारवर अवलंबून आहे.
निवडणुकीपूर्वी सादर करण्यात आलेला हा प्रस्ताव शिंदे सरकारने राखून ठेवला होता. आता नवे सरकार स्थापन झाल्यानंतर लगेच या प्रस्तावावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. प्रवासी संघटनांनी मात्र या प्रस्तावित दरवाढीला विरोध दर्शवला. साहजिकच आहे, विरोध हा असणारच आहे. एसटी ही राज्यातील सर्वसामान्य जनतेची वाहतूक सेवा आहे. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एसटी हे अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. अनेक विद्यार्थी, नोकरदार वर्ग आणि शेतकरी वर्ग एसटीचा नियमितपणे वापर हा करत असतो. या दरवाढीमागील आर्थिक कारणे आपण समजू शकतो, पण ह्याच वेळी प्रवाशांच्या हितांसाठी विचार करणेसुद्धा आवश्यक आहे. एसटी महामंडळाने स्वतःच्या खर्चामध्ये काटकसर करणे गरजेचं आहे. जर दरवाढ अपरिहार्य असेल तर टप्प्याटप्प्याने ते करणेसुद्धा गरजेचं आहे. महामंडळाने प्रवाशांना चांगल्या सुविधा देणे यावर लक्ष केंद्रित केणे गरजेचं आहे. नियमित स्वच्छता ठेवणे, स्वच्छतागृह व्यवस्थित ठेवणे या विशेष गोष्टींकडे सध्या लक्ष देणं गरजेचं आहे. राज्य सरकारने एसटी महामंडळाचा आर्थिक मदत करण्याचा विचार केला पाहिजे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सामाजिक जबाबदारी आहे, केवळ नफा तोटा या दृष्टिकोनातून याकडे न पाहता राज्य सरकारने महामंडळाला अनुदान देणं, कर्जमाफी करणं अशा विशेष सवलती ह्या दिल्या पाहिजे. एसटी तिकीट दरवाढीचा प्रस्ताव हा एक संवेदनशील विषय आहे. एका बाजूने महामंडळाची आर्थिक गरज आहे, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य प्रवाशांचे हित आहे. नव्या सरकारने या दोन्ही बाजूंचा विचार करून संतुलित निर्णय घेणे गरजेचं आहे. प्रवाशांना परवडणारी आणि महामंडळाला आर्थिकदृष्ट्या स्थिर ठेवणारी ही अशी मध्यममार्गीय भूमिका घेतली पाहिजे, असं नॉर्मल सामान्य लोकांचं हे म्हणणं आहे. पण आता असा अंतिम निर्णय हा जवळपास जेव्हा सरकार स्थापन होईल किंवा मंत्रिमंडळामध्ये हे प्रस्ताव जाईल तेव्हाच होईल. तोपर्यंत कदाचित यावर निर्णय होईल की नाही सांगता येत नाही. पण मला तरी वाटतं यामध्ये थोडंसं दोघांना सामंजस्याची भूमिका घेऊन म्हणजे आर्थिक उत्पन्न वाढावं आणि जेणेकरून शेतकऱ्यांना, सामान्य लोकांना याचा त्रास नको व्हायला, बस एवढीच इच्छा आहे. वाढावं पण एवढं नको वाढावं की एकदम म्हणजे टप्प्याटप्प्याने वाढला तर काही हरकत नाही. थोडं थोडं वाढलं तर म्हणजे लोकांना त्याचं वाटणार नाही एवढं. पण अचानकच एवढं 15% आणि 17%, 18% जर वाढला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर चला, सरकार यावर नक्कीच विचार करेल अशी आशा बाळगूया आणि ह्या व्हिडिओला इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्कीच करा आणि नवीन ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.